सर्वांना नमस्कार. स्वागत आहे आपल्या श्रावणगंध या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुण्याच्या एका मध्यमवर्गीय पण प्रतिष्ठित उपनगरातील देशमुखांच्या दुमजली बंगल्यात सकाळच्या उन्हात पारिजातकाचा सुगंध दरवळत होता. आरव देशमुख आपल्या खोलीत एका भिंती किंवा ॲल्युमिनियमच्या कपाटात काहीतरी शोधत होता. त्याच्या हाताला काल रात्री पोस्टाने आलेले एक पत्र. त्यावर ना प्रेषक ना पत्ता, फक्त पांढऱ्या कागदावर काळ्या शाईत टंकलेखन. सत्य शोधण्याचा प्रयत्न कर, परंतु खबरदार. आरवच्या मनात विचारांचे काहूर माजले होते. काल रात्री त्याची एक बातमी प्रसिद्ध झाली होती, शहरातील उद्योगपतींच्या आत्महत्येच्या मालिकेवर. परंतु त्याच रात्री हे पत्र नेमकं कोण उद्देशून लिहिलं हे त्यांच्या संशोधनाशी जोडलेलं. त्याचवेळी खालच्या मजल्यावर अन्वी देशमुख, त्याची बहीण, मॉडर्न कॉलेजमध्ये शिक्षिका, आईसोबत न्याहारी करत होती. आई, आपल्या सोसायटीत काही नवीन दिसतंय का? काल पुन्हा स्नेहलच्या घरी पोलीस आले होते, अन्वीनं विचारलं. काही खास नाही, तुझा दादा मात्र सारखा गडबडीत असतो, आईनं उत्तर दिलं. आरवने एक फाईल सांभाळली आणि टेबलावर येऊन बसला. वडील संजय देशमुख वर्तमानपत्रात गुंतलेले. दादा, तू असं एकट्यानं संशोधन करशील तर झटक्यात संकट येईल. माझ्या मित्राच्या कॉलेजमध्ये दोन मुलं अचानक गायब झालीत, पण तिथल्यांना बोलावंसं काही वाटत नाही, अन्वी नाराज स्वरात म्हणाली. अन्वी, याला सोशल टेन्शन म्हणतात, पण हे त्या परिसरापुरतं मर्यादित वाटत नाही, आरवनं उत्तर दिलं. डोळ्यात जबाबदारी झळकत होती. वडिलांनी अचानक वर्तमानपत्र बाजूला ठेवलं. कधी कधी काही गोष्टी जास्त उगाळू नयेत आरव. आपण आपापल्या गोष्टी पाहिल्या तर बरं, वडील कडक परंतु प्रेमानं म्हणाले. आरवच्या मनात एक जुना प्रसंग आठवला. वडिलांची एक पार्टी, 31 डिसेंबरची. तिथे विक्रम राठोड त्यांच्या बिझनेस फ्रेंड सोबत एकांतात चर्चा करत होते. त्याचवेळी वडील लॉक रूममध्ये काहीतरी दिल्या गेल्या फाईलविषयी बोलत होते. काही तासांनी आरव व साक्षी शहराच्या एका प्रसिद्ध कॅफेमध्ये भेटले. साक्षी मजेदार, तितकीच शहाण्या डोळ्यांची आणि पोलिसात नुकतीच निवड झालेली. साक्षी, हे बघ, हे पत्र मला काल रात्री आलं. आरवने ते तिला दाखवलं. साक्षीनं ते बारकाईने पाहिलं. हे फक्त सावधगिरीसाठी नाही, हे कुठून तरी मोठ्या साखळीचं स्वरूपात आहे. मी काल आयुक्तांना भेटले. विक्रम राठोडबद्दल त्यांनाही नीट कल्पना नाही, ती म्हणाली. विक्रम राठोड हा कायम कोणत्या तरी क्लुप्ता करतो, पण वडिलांनी त्याच्याशी का मैत्री केली असेल? आरव विचारात. कदाचित या सर्वांच्या मुळाशी तुझ्या वडिलांचंही एखादं गुपित असेल आरव.
तिचा स्वर किंचित गंभीर झाला. ते बोलत असताना साक्षीच्या मोबाईलवर पोलीस हेडक्वार्टरमधून कॉल आला. साक्षी, नवीन बेपत्ता मुलांची नोंद झाली. 3 दिवसात चौथे प्रकरण. आवाजात घाई. साक्षीनं आरवकडे तातडीनं पाहिलं. हे काही साधं प्रकरण नाही, काहीतरी मोठं चाललंय. एकत्र शोधूया. यावेळी आरवच्या मनात अन्वीची चिंता वाढली. रात्री व्हॉट्सअपवर त्याला अनोळखी नंबरवरून मेसेज आला. तुला आपल्या कुटुंबाचा विचार कर आरव, सत्याला खूप किंमत असते. त्याने उशिरा अन्वीच्या दारावर टकटक केलं. अन्वी, तू कॉलेजमध्ये काही विचित्र गोष्टी बघतेस का? कुठे तिचा किंवा त्याचा उल्लेख झालाय का? आरवने विचारलं. हो दादा, गेल्या 2 आठवड्यात माझ्या एका विद्यार्थिनीचा उल्लेख आला होता की ती कोणाला तरी लंच ब्रेकमध्ये भेटते. पण आता चौकशी केल्यावर तिचे नावही कोणाला आठवत नाही. प्राचार्यही टाळतात. अन्वीने चिंता व्यक्त केली. हे सगळं संबंधित असू शकतं, आरवने मनात म्हणाला. तिघे, आरव, साक्षी आणि अन्वी, प्रत्येक आपापल्या समोर असलेल्या तुकड्यांना जोडायचा प्रयत्न करत होते. परंतु सर्व कड्या जुळल्या की त्याचे दंश त्यांच्या कुटुंबालाही लागतात हे स्पष्ट होत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी घराच्या दारात एक अनोळखी व्यक्ती उभी होती. हातात एक फोल्डर होते. देशमुख साहेब आहेत का? संजय देशमुख दरवाजात आले. हा फोल्डर माझ्या साहेबांसाठी आहे, तो व्यक्ती शांतपणे म्हणाला. रात्री संजय देशमुख त्या फोल्डरमधील कागद झटक्यात पेटीत टाकतात. हे सर्व चोरी छुप्या मुवमेंट आरवने आपल्या खोलीच्या खिडकीतून पाहिलं. त्याच रात्री अन्वी झोपेत असताना तिला वाटलं कुणीतरी तिच्या खोलीच्या खिडकीपाशी दबकत आहे. ती घाबरली आणि आरवच्या खोलीत धावत गेली. दादा, मला भीती वाटते, काहीतरी विचित्र चाललंय, ती गहिवरून म्हणाली. आरवने तिला धीर दिला. मी आहे ना, सगळं नीट होईल. पण आपल्याला एकत्र राहून या अंधाऱ्या सावल्या ओळखायच्या आहेत. त्या रात्री बाहेर गडद ढग, घरातल्या सातत्याच्या तणावाचा भार आणि 3 उमेदवार सत्याच्या शोधात निघाले आहेत. देशमुख कुटुंबातील तणावाची सावली आणखीन गडद होत चालली होती. आरवने त्याच्या संशोधनात पुढाकार घेत विक्रम राठोडबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी आपली संपूर्ण ऊर्जा वापरली होती. दरम्यान अन्वीही आपल्या कॉलेजमधील विचित्र घटनांचा तपास करत होती. एका सकाळी आरव संजय देशमुखांना विचारू लागला, बाबा, विक्रम राठोड नेमका कोण आहे? त्याच्याशी तुमचा काय संबंध आहे?
संजयने त्याच्या मुलाकडे अस्वस्थ नजरेने पाहिलं. आरव, त्याच्याबद्दल तू का विचारतोस? तो फक्त एक व्यावसायिक भागीदार आहे, काही जास्त नाही. पण मला माहीत आहे की त्याच्याशी संबंधित कागदपत्रे तुम्ही तुमच्या पेटीत लपवलेत. त्यात असं काय आहे जे तुम्ही आम्हापासून लपवताय? आरवने आग्रही प्रश्न विचारला. संजयने रागाने उत्तरले, माझे कागदपत्रे मी माझ्या इच्छेनुसार ठेवतो. यात तुला प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही. तेवढ्यात साक्षीचा फोन आला. आरव, मला काही महत्त्वाचं सापडलंय. आपल्या शहरातील बेपत्ता झालेल्या मुलांमध्ये एक साम्य आहे. ते सर्व विक्रम राठोडच्या मालकीच्या कंपनीच्या छायावृत्ती योजनेत निवडले गेले होते. आरवचे डोळे विस्फारले. हा निव्वळ योगायोग असू शकत नाही. अन्वीच्या कॉलेजमधील बेपत्ता मुलांचाही याच्याशी संबंध असू शकतो का? साक्षी म्हणाली, मी ते तपासते. पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट, तुझ्या वडिलांच्या कंपनीनं विक्रम राठोडच्या फाउंडेशनला मोठी देणगी दिल्याचे कागदपत्र मला सापडले. आरव त्वरित अन्वीकडे गेला. अन्वी, तुझ्या कॉलेजमधील बेपत्ता विद्यार्थ्यांना विक्रम राठोड फाउंडेशनकडून कोणत्याही प्रकारची छात्रवृत्ती मिळाली होती का? अन्वीच्या चेहऱ्यावरील भाव बदलले. होय, त्यापैकी एकाला तर मी स्वतः ओळखते. सुमित नावाचा होता तो. प्रचंड हुशार विद्यार्थी. त्याला त्याची विशेष टॅलेंट डेव्हलपमेंट छात्रवृत्ती मिळाली होती. आरव, साक्षी आणि अन्वी यांनी एक नवीन योजना आखली. अन्वी त्या फाउंडेशनच्या अधिकाऱ्यांना भेटून माहिती मिळवणार होती, तर साक्षी पोलीस विभागातून अधिक तपशील शोधणार होती. त्या रात्री आरवच्या दारावर अचानक टकटक झाली. उघडल्यावर त्याने पाहिलं, विक्रम राठोड स्वतः त्याच्या दारात उभा होता. आरव, मी तुझ्याशी काही महत्त्वाचे बोलायला आलोय. तुझे वडील धोक्यात आहेत आणि तूही. आरवला काहीही समजेना. कसल्या धोक्यात? विक्रम हळूच म्हणाला. तुझ्या वडिलांनी गेल्या 10 वर्षापासून मला मदत केली आहे, पण आता सगळं उघडकीस येतंय. माझी छात्रवृत्ती योजना ती फक्त एक आवरण आहे. आम्ही निवडलेल्या विद्यार्थ्यांवर मानसिक प्रयोग करतो, त्यांचे मेंदू नियंत्रित करण्याचा प्रयोग करतो. आरवचे रक्त गोठले. प्रयोग? माणसावर? हे अमानुष आहे. विक्रम थंडपणे म्हणाला, हे विज्ञान आहे आरव, आणि तुझे वडील याचा भाग आहेत. त्यांनी आम्हाला निधी पुरवलाय, माहिती पुरवली. जर तू या सत्याचा पाठपुरावा केलास तर ते संपतील. आरव रागाने म्हणाला, मी यातून माघार घेणार नाही. तुम्ही जे करत आहात ते थांबवायलाच हवं. विक्रम निघून गेल्यावर आरवने साक्षीला फोन केला. साक्षी, विक्रम इथे होता. त्याने सगळं कबूल केलंय. बाबांचाही यात संबंध आहे. साक्षी घाबरलेल्या आवाजात म्हणाली, आरव, तू सुरक्षित आहेस ना?
माझ्याकडेही नवीन माहिती आहे. या फाउंडेशनच्या एका माजी कर्मचाऱ्यानं सांगितले की ते विद्यार्थ्यांवर काही औषधाचे प्रयोग करतात, त्यांच्या मेंदूतील काही विशिष्ट भागावर नियंत्रण मिळवण्यासाठी. अन्वीही त्याच संध्याकाळी घाबरलेली परतली. दादा, मला त्या फाउंडेशनमध्ये विचित्र गोष्टी दिसल्या. त्यांच्या एका गुप्त कक्षात मला कुठल्याशा औषधांचे बॉक्स, इंजेक्शन दिसले आणि एका कागदावर सुमितचं नाव होतं. प्रयोग क्रमांक 23 यशस्वी. आरवने निश्चय केला. आता आपल्या वडिलांना सामोरे जायलाच हवं. संजय देशमुख त्याच्या स्टडीमध्ये एकटेच बसले होते. आरव, अन्वी आणि साक्षी यांच्या प्रवेशाने ते चमकले. बाबा, आम्हाला सगळं माहीत आहे. विक्रम राठोडचे मानवी प्रयोग, त्याला तुमची मदत. का केलं तुम्ही हे? आरवने रागाने विचारलं. संजयचे डोळे पाणावले. मला वाटलं की ते फक्त संशोधन करतायत. मला त्यांच्यासोबत व्यवसाय करायचा होता. पण नंतर जेव्हा मला खरं कळलं तेव्हा सोडून जाऊ शकलो नाही. त्यांनी मला धमकावलं, पण आता आपण थांबू शकतो. आपण पुरावे गोळा केले आहेत, साक्षी म्हणाली. अचानक घराबाहेर मोठा आवाज आला. कुणीतरी दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत होतं. ते इथे आलेत, संजय घाबरले. त्यांनी माझा फोन टॅप केला असावा. आपल्याला लपायला हवं. देशमुख कुटुंबीय आणि साक्षी मागच्या दरवाजाने पळाले. परंतु ते समजले होते की हा फक्त सुरुवात होती. सत्याचा प्रकाश पसरवण्यासाठी त्यांना अजून बरेच संघर्ष करावे लागणार होते. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर अजून नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. धन्यवाद. Thank you.